नमस्कार मित्रांनो, कसे आहे सगळे? जय महाराष्ट्र, शुभ सकाळ सर्वांना. तर मंडळी, सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि मी आता खाली गार्डनला आलेली आहे. तर आज माझी एक्झाम आहे आणि ते अन्वीसुद्धा आहे. तर पहिल्यांदा अन्वी काय बोलते ते ऐका, नंतर मी सांगेनच तुम्हाला. बोल बाबू, काय ते.
मंदिरी गुड गर्ल आहे माझा, ते गर्ल सोबत बसत.
ओके, तर अन्वीचं तुम्ही सगळ्यांनी ऐकलंच असेल. तर मंडळी, आजचा जो हा व्लॉग आहे तो माझी एक्झाम चालू आहे. आज माझा लास्ट पेपर आहे. तर मध्यंतर पाच पेपर होऊन गेलेले आहेत आणि आजचा हा शेवटवा सहावा पेपर आहे. तर मध्ये मी व्हिडिओ नाही काढला आणि शूट पण नाही केलं, कारण की अभ्यास पण होता. रिसेंटली त्यांनी अचानकच एक्झाम आमची लावलेली होती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही काढला आहे. तर त्याच्याबद्दल मनापासून सॉरी मंडळी की माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत नाही आहे. पण हा व्हिडिओ मी नक्कीच टाईम टू टाईम आठ वाजता रोज पोस्ट होईल. तर प्लीज मंडळी, हा व्हिडिओ माझा नक्कीच बघा. सो
एक मिनिट, माझा भाग.
आणि मी बोलते, ऐका.
गणपती माल गणपती बाप्पा एनवीला आणि मंदिरीला किती प्यार करते आणि मग
ओके, तर गणपती बाप्पा अन्वीला आणि मंदिरीला खूप प्यार करता असं अन्वी बोलते.
आ- जय महाराष्ट्र.
काय?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. ओके, जय महाराष्ट्र. तर मंडळी, चला सुरुवात करूया. पहिल्यांदा तर मी एक्झामला जाणार आहे, तर मी डायरेक्टच तिथलं शूट करेन, कारण की दीदी पण असणार आहे. मी तिघंजणं एकदम बाईकवरनं जाणार आहोत, सो तिथे शूट करायला जमणार नाही. सो मी कॉलेजमधला थोडा कॅम्पस दाखवेन, बस एवढंच आहे आजच्या ब्लॉगमध्ये. सो हा व्हिडिओ नक्की बघा.
तो गर्ल सोबत बसते, तो किती सुंदर
हां, मी गर्लसोबतच बसते, मी बॉयसोबत नाही बसत बाबू. अन्वी मला म्हणते की मी क्लासला जाते, ती गर्लसोबत बसते,
फोटो काढतो मला. मी मी ड्रेस नाही घालून आलो, मी नुगड घालून नाही आलो.
कारण तू खूप क्यूट आहेस.
मी
न्यू ड्रेस नको असू दे, तुझा स्कूल ड्रेसच खूप छान आहे.
बघ गाण झालं, बघ बघ गाण झालं.
नाही, चांगलं आहे.
नाही बघ.
काय शिकली आज स्कूलमध्ये?
हे ड्रेस शिकवलं
एबेस काय शिकली? एबेस
नाही ते.
हा काय करायला शिकली?
मी नाही शिकलं.
नाही शिकला. तर मंडळी, आम्ही एक्झाम देण्यासाठी कॉलेजमध्ये जायला निघालोच. त्याच्या अगोदर दीदीला तिच्या ऑफिसमध्ये सोडलं. हे दीदीचं ऑफिस आहे सेफ्रोचं.
मला नाही बाहेर जायचं, मला घरी यायचं.
त्याच्यानंतर दीदीला सोडून आम्ही जायला निघालो. तेव्हाच बघितलं तर गर्दी होती, खूप ट्रॅफिक पण होतं, कारण की आज दहावीवाल्यांचा सुद्धा शेवटचा पेपर होता. खूप रस्त्यावर वगैरे गर्दी होती.
तर फायनली मित्रांनो, मी कॉलेजमध्ये पोचले आहे. हे माझं कॉलेज आहे. बघू शकता, तिरंगा आपला फडकतो आहे. कॉलेजमध्ये एंटर केले आहे मी. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांसारखे अनेक थोर नेत्यांचे इथे स्मारकं अशी कोरलेली होती सुंदर अशा प्रकारे. तर मंडळी, माझी जी एक परीक्षा होती ती दुसऱ्या मजल्यावर होती. तर तिथेसुद्धा या पेन्सिलच्या अशा आकारात सुंदर अशा त्यांच्या ज्या ट्रॉफ्या होत्या, सन्मानचिन्ह वगैरे होती, कागदपत्र म्हणजे प्रशस्तीपत्रकं वगैरे होती, ती सगळी इथे ठेवलेली होती. प्लस मध्येसुद्धा इथे कोरीव काम असं सुंदर अशा प्रकारे केलेलं होतं.
खोलून दे.
आणि इथे सरस्वती मातेची मूर्ती होती आणि दुसऱ्या साईडला गणपती बाप्पाची सुद्धा मूर्ती होती. आपण एंटर करतो तिथे, एक्झिट करतो तिथे सरस्वती मातेची मूर्ती होती. आणि खूप असं सुंदर प्रकारे मस्तच अतिशय सुंदर असे यांच्याने काम इथे केलेलं दिसून येते. आणि आतमध्ये इंदिरा गांधींचा मोठा असा एक स्टॅच्यू होता, त्याच्या मागे फोटोज त्यांचे लावलेले होते. हा कॉलेजचा आतमधला एरिया आहे सगळा. आणि इथे गणपती बाप्पाची सुद्धा मूर्ती होती. सो मी आशीर्वाद घेतला बाप्पाचा आणि शेवटचा पेपर द्यायला मी वर निघाली तेव्हा तिथे पण पायऱ्यांच्या तिथे पण हे कोरीव काम होतं.
खोलून दे.
प्रत्येक साईडला तिथे काही ना काहीतरी असं चांगल्या प्रकारे आपल्याला ह्या कॉलेजमध्ये बघण्यासारखं होतं. सो मी आता निघाली, कारण की अकराचा माझा पेपर होता, टाईम पण जात होता. सो मी क्लासरूममध्ये जायला आता निघाले आणि हा क्लासरूम आहे. सो मी क्लास शोधला, माझा कुठे नंबर लागला आहे तो, आणि क्लास पण मला भेटला, अजून कोण आलं नव्हतं म्हणून जरा वेळ मी बसली. आणि नंतर बघता बघता सगळी मुलंसुद्धा आली एक्झामची. हा माझा डेस्क आहे लास्ट. आणि अशा प्रकारे एक्झाम संपलीसुद्धा. आणि आता आम्ही चाललो आहे घरी. डायरेक्ट एक्झाम संपल्यानंतर भेटलो, फोन अलाउड नाही आहे. आणि मस्तपैकी असं विमान जात होतं वरून, तर म्हणलं एक व्हिडिओ घेऊया आपण. सो मित्रांनो, फायनली मी घरी आले आहे, रूमवर पोचले आहे. मी डायरेक्टच रूमवर पोचल्यानंतर आता शूट करायला घेतलं आहे. तर मित्रांनो, माझा आजचा शेवटचा प पेपर आहे. सांगितल्याप्रमाणे मी अगोदरच सांगितलं होतं व्हिडिओच्या स्टार्टिंगला, तर मी आता सांगते की माझा पेपर कसा गेला. तर हा पेपर, माझा पहिला पेपर तर एवढा काय खास नाही गेला, कारण की अचानकच त्या लोकांनी एक दिवस अगोदर आम्हाला इन्फॉर्म केलं, त्याच्यामुळं एक्झामचं नीट असं प्रिपरेशन मला करताच आलं नाही असं, कारण की चार पाच दिवस तरी हवे, ॲटलिस्ट दोन तीन दिवस तरी पाहिजेच प्रिपरेशन करायला, कारण की शंभर मार्काची पूर्ण थेरी लिहावी लागते, असायनमेंट वगैरे नाही आहे, ओरल नाही आहे, काय नाही आहे. पस्तीस मार्काचं सगळं थेरीमध्येच लिहावं लागेल, ॲटलिस्ट पासिंग पुरतं तरी.
मग मी तेवढा फार केलेला अभ्यास. बाकीचे पाच विषय नंतरचे पण चांगले गेले. आणि आजचा शेवटचा पेपर माझा लिटरेचरचा होता. मराठी लिटरेचर हा सब्जेक्ट घेतला आहे मी. तर याच्यामध्ये काय नाही, सगळ्या कविताच आल्या होत्या. सो मी सोडवला पेपर, म्हणजे माझ्या मते तरी सोडवला आहे साठ पासष्ट मार्काचा, म्हणजे पन्नास तरी भेटतील माझ्या अंदाजाप्रमाणे. बघूया आता रिझल्ट कधी असेल तेव्हा मी नक्कीच तुम्हाला सांगेन. तर नंबर पण चेंज करतात ते रोज रोज. आज पण दुसऱ्या क्लासमध्ये आलेला. आज काही जास्त विषय न म्हणजे जास्त मुलं नव्हती, सॉरी, आमच्या ह्या मराठी लिटरेचरला, कारण की त्यांचे वेगवेगळे सब्जेक्ट होते. सो आजचा दिवस पण मस्त गेला आणि माझं मेन टेन्शन गेलं. शेवटचा पेपर पण चांगला झाला, उलट अभ्यास पण माझा नीट झालेला, कारण की मध्यंतर शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी होती, त्याच्यामुळे अभ्यासाला पण मला भरपूर वेळ भेटला. मराठी लिटरेचर हा माझा आवडीचा विषय आहे. कविता वगैरे होत्या त्याच्यात, त्या सगळ्या रपटवून आलेले आहे मी. सो काही टेन्शन नाही मला. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया एका नवीन व्हिडिओ थ्रू. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना सांगायचं राहून गेलं, मध्यंतर काही दिवसात मी व्हिडिओ माझे अपलोड करत नाही आहे. याचं कारण असं की एक्झामसुद्धा होती आणि काय झालं की मी इकडे असल्यामुळे, शहरात असल्यामुळे माझ्याकडे काही कॉन्टेंट नाही आहे. त्याच्यामुळे मला कमेंट करून नक्कीच सांगा की मुठ मी कुठे फिरायला जाऊ का, अजून ट्रॅव्हलिंगचा कुठला व्लॉग करू का. तसं पण आता शिमगा येणार आहे, सो मी शिमग्याला गावी जाणारच आहे. सो प्लीज मित्रांनो, हे व्हिडिओसुद्धा माझे तुम्ही इग्नोर करू नका, आवडीने हे सुद्धा व्हिडिओ बघा, कारण की मी खूप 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 मेहनत घेते आहे व्हिडिओ सगळे बनवण्यासाठी. कारण की इथे माझे व्हिडिओसुद्धा कोण शूट करायला नसतं, सर्व मला एकटीलाच करावं लागतं. सो मंडळी, लवकरात लवकर भेटूया आपण गावातले व्हिडिओ घेऊन. सो मी पण प्रयत्न करेन. आता काय माझी एक्झाम झालीच आहे, सो आता मी गावाकडे सुद्धा जाईन. नंतर मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन. Thank you so much video बघितल्याबद्दल. Bye bye. काय चुकलं असेल तर समजून घ्या. बाय.